रामदास घरत यांनी जपली सामाजिक बांधिलकी. भाजप कार्यकर्ते रामदास घरत यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साध्या पद्धतीने साजरा केला. महिलांना आणि तरुणींना त्याच्या स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी त्यांना साहित्य वाटप करून रोजगारांची संधी उपलब्ध करून देऊन स्वावलंबी बनवले. घरत यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून भाजप नेत्यांनी ही त्याच्या कामाचे कौतुक करीत सर्वसामान्यांचा लोकनेता म्हणून उपाधी दिली आहे. गुरुवार 3 एप्रिल रोजी कशेळे येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रामदास घरत यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात दुर्बल घटकातील तसेच लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या माध्यमातून विविध क्षेत्रात करिअर घडवून पाहत असणाऱ्या महिला व तरुणींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. टेलरिंग क्षेत्रातून ज्या महिला आपले करिअर घडवू पाहत असून कुटुंबाला हातभार लावत आहेत, अशा महिलांना सर्व टेलरिंग साहित्य देण्यात आले. शिवाय पीडितांना टेलरिंग मशीन देण्यासाठी देखील घरत यांनी एक हात मदतीचा पुढे केला आहे. ब्युटी पार्लर या क्षेत्रात तरुणी करिअर बनवू पाहत आहेत, अशा तरुणींना देखील रामदास घरत यांनी साहित्य किट मोफत वाटप केले आहे. आज घरत यांनी महिला आणि तरुणींना त्यांचे करिअर घडवण्यासाठी केलेली ही मदत ही लाख मोलाची आहे. जगात राजकीय नेते वाढदिवसा वारेमाप खर्च करून नको त्या ठिकाणी पैशाचे उधळण करीत आहेत. तिथे भाजप कार्यकर्ता म्हणून रामदास घरत यांनी आदर्श घालून दिला असून आजवर घरत यांनी कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात अनेक सामाजिक काम करून दुर्बल घटकांना न्याय आणि मदत करून त्यांच्या कुटुंबाला आधार दिला आहे. गावात पाणी समस्या असो की अन्य काही, त्या सोडवण्यासाठी त्यांचे नेहमीच प्रयत्न राहिले आहेत. आजच्या तरुण पिढीच्या हाताला काम मिळावे यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. गाव वाड्या पाड्यावर नेत्र तपासणीतून आरोग्य शिबिरे राबविली जात आहेत. संस्था उभी करून बेरोजगारांच्या हाताला काम मिळवून दिले आहे. एकूणच भाजप कार्यकर्ते रामदास घरत यांचा वाढदिवस आज सामाजिक कार्याने उत्साहात साजरा झाला. यावेळी तालुक्यातील विविध राजकीय नेत्यांनी त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्यात. यावेळी कार्यक्रमाचा भाजप नेते दीपक बेहेरे, शरद लाड, राजेश भगत, उदय पाटील, किशोर ठाकरे, राजेश लाड, जयराम हारपुडे, अनिल हारपुडे, दिनेश रसाळ, निलेश पिंपरकर, सतीश सावंत, तानाजी मिनमिने यांच्यासह पाथर जिल्हा परिषद वार्डमधील राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर लाईट ऑफ लाईट ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.
रामदास घरत म्हणजे कर्जत तालुक्याच्या ग्रामीण भागातील एका कोपऱ्यात राहणारा व्यक्ती. अपार कष्ट केले, सातत्याने नवनवीन उपक्रम कशा प्रकारे राबवावे याची त्यांना चांगली माहिती आहे. अपार कष्ट करत असताना व्यवसायाच्या माध्यमातून पैसा कमवला, परंतु पैसा कमवत असताना आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा आपण काहीतरी लागतो, त्यांच्यासाठी काहीतरी देणं लागतो याची जाणीव त्यांना प्रथमपासूनच होती. आणि त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेले अनेक वर्ष ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. आत्ता त्यांनी काय काय उपक्रम राबवले ते सांगितलेले आहेत. परंतु आम्ही पाहिलेले आहे की गोरगरिबांना मदत करत असताना रामदास घरत यांचा हात कधी ते सरळ हाताने मदत करत असतात. म्हणजे काही गोष्टी केल्या त्याची आपण या ठिकाणी मांडणी केली, परंतु मी पाहिलेलं आहे की अनेक लोकांना वैद्यकीय मदत असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारची मदत देत असताना त्याचा कुठलाही गाजावाजा त्यांनी आजपर्यंत केलेला नाही आहे. म्हणजे समोर केलं त्याच्यापेक्षा मागून त्यांनी खूप काही केलेलं आहे. असा हा धडपड्या तरुण आज भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरती आल्यानंतर जसं राजेशदादा भगत यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा नेहमीच गोरगरिबांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे, एक व्हिजन असलेला पक्ष आहे. तळागाळातील लोकांना प्रमुख प्रवाहामध्ये कशा प्रकारे आणता येईल या प्रकारचं व्हिजन भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडे असतंय. आणि त्याचप्रमाणे आता राजेशजींनी जे सांगितलं की तुम्ही संघटितपणे शिवणकाम करा, तुम्हाला आम्ही काही गोष्टींची मदत करू, अशा प्रकारच्या अनेक स्कीम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राबवल्या जातात. इकडे बेहरे साहेब आहेतच, आपण त्यांची मदत घेतली किंवा सर्वच भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांची मदत घेतली तर महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भामध्ये अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जातात, त्याचा आपण नक्कीच फायदा घेऊ शकतो. याबद्दल विस्ताराने खूप बोलता येईल, परंतु आता ह्या ठिकाणी ते बोलण्याची वेळ नाही. आपण ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत, रामदासदादा घरत यांना शुभेच्छा देण्यासाठी, रामदासजी आपलं कार्य अखंडित चालू राहावं आणि सामाजिक कार्य, समाजकारण करत असताना त्याला राजकीय जोड हवीच असते. राजेशजी, काय होतं की कुठेतरी मग हात कमी पडतो आणि आगामी काळामध्ये रामदासजी यांना पक्षाच्या प्रवाहामध्ये सामील व्हावं किंवा कुठेतरी राजकीय एखादं पद मिळावं यासाठी आपण जर प्रयत्न केले तर आम्ही त्यावेळेस तुमच्यासोबत त्यांच्याही पाठीशी असू अशा प्रकारची आपल्याला ग्वाही देतो आणि रामदासजी घरत यांना शतायुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंचावरील सर्व मान्यवर, या सर्वांकडून रामदास दादा, प्रथमतः मी आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे रामदास दादांचे हे उपक्रम काही नवीन नाहीत. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी समाजासाठी ते करत असतात, आमच्या आदिवासी बांधवांसाठी, आदिवासी भगिनींसाठी. आणि आता समाजातील ज्या भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, अशा सर्व भगिनींना आपल्याकडून काहीतरी हातभार लावावा या उद्देशाने टेलरिंगचं किट असो, ब्युटी पार्लरचं किट असो, हे अतिशय छान आपण दिलेलं आहे. पण आमची आता एक इच्छा आहे की महिला बचत गटांच्या मार्फत चांगलं तुम्हाला लोन मिळतं. जर एखाद्या गावातील असतील आणि तुमचा ग्रामसंघ झालेला असेल तर त्यामार्फत तुम्ही जर का टेलरिंगसाठी मशीन्स घेतल्या आणि संघटितपणे करायला घेतलं तर आम्ही रामदासजींच्या वतीने तुम्हाला वचन देतो की तुम्हाला पूर्ण वर्षभर पुरेल इतकं काम आम्ही तुम्हाला देऊ. आणि पुढील काळामध्ये तुम्ही एका कारखान्यात त्याचं रूपांतर करावं इतका सपोर्ट आपल्याकडून मिळेल. तर ह्या जो किट मिळालाय याच्यातून तुम्ही स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय कराच, परंतु पुढील काळात जर तुम्हाला संघटितरित्या काही करायचं असेल तर तुम्ही जरूर आमच्या सर्व नेत्यांची मदत घ्या. तुम्हाला या निमित्ताने ती मदत नक्कीच मिळेल. आणि रामदासजी, आपलं हे जे कार्य आहे याची पोचपावती समाजाकडून आपल्याला नक्की मिळेल. आपल्या या सर्व कार्याची दखल आमच्या पक्षाकडून तर घेतलीच जात आहे. पक्षाकडून योग्य त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्या पाठीमागे पक्ष खंबीरपणे उभा आहे, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जाण्यासाठी हे सगळी लोक आपल्या मागे नक्की उभे राहतील याची ग्वाही देतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सर्व माझ्या प्रेमाखातीर शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर, राजेशदादा लाड असतील, राजेशदादा भगत असतील, संजयदादा कराळे, दीपकजी बेहरे साहेब, शरदभाऊ लाड असतील, उदयदादा पाटील, उदयभाई पाटील, राजू हरपुडे दादा, स्वप्नीलजी कंबाले, किशोर शेठ ठाकरे, गजानभाई भोईर, दिनेश रसाल, आमचे ज्येष्ठ आणि अतुलजी बडगुजर साहेब, राजाराम जयरामदादा हरपुडे, निलेशजी आमचे खास सहकारी व सर्व आपण उपस्थित महिला भगिनी, त्याचबरोबर ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आयोजित केला गेला त्या सर्व महिला भगिनी आणि लाईट ऑफ लाईफचं मी विशेष धन्यवाद देतो की ज्यांनी मला हा कार्यक्रम करण्याची संधी दिली. जे आज मी जे वाटप करतोय, वाटप करण्याची संधी दिली, ते महत्त्वाचं असतं. कारण देणारे हजार असतात पण घेणाऱ्यांची पण कमी असते. की योग्य ठिकाणी देणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी लाईट ऑफ लाईफचं सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण सर्व माझ्या वाढदिवसानिमित्त इथं आलात, मला तुम्ही शुभेच्छा दिलात आणि सांगायला आनंद वाटेल, भरपूर जणांनी मला रात्र दिवसभर फोनवरती, फेसबुक, व्हॉट्सअप आणि अक्षरशः भाऊ 2-2:30 वाजेपर्यंत रिप्लाय द्यावा लागतो. तुम्ही पण अनुभव घेताय. आणि भाऊ काल काय झालं, एका आमच्या मित्राने काल सकाळी 3 तारखेचा वाढदिवस म्हणून एक स्टेटस ठेवला आणि त्याचा भाऊ दुसऱ्याने ठेवला. असं करता करता भाऊ आनंद वाटेल सांगायला, 225 ते 250 लोकांनी काल मला फोन केलं आणि बरेचसे लोकांनी माझा वाढदिवस कालच साजरा केला आणि काही लोक आज करतील आणि काहींनी आजचे स्टेटस उद्या बघितलं तर काही जण उद्याही मला फोन करतील. तर अशा पद्धतीने मला सर्व जण माझ्यावरती प्रेम करतात, त्याबद्दल माझे सर्व सहकारी कशामध्ये आमचे अनिलदादा हरपुडे असतील, आहिरदादा असतील, रवीदादा असतील, आमचे जोशीदादा आले नाही त्यांचे महेश आहे, सर्व सहकारी आमचे बारशी मामा असतील, रवीदादा मशे असतील व सर्वच आपण आलात इथं, मला इथे उपकृत केलं, आपण शुभेच्छा दिला. सोबत आमचे तानाजी मिनमिने सर सर्व आणि माझा सहकारी संभाजी घरत, आपलं छगनजी फाळे, पुंडलिकदादा घरत आणि सर्व माझा सोबत असलेला माझी सावलीसारखा उभा असतो आमचा सतीश सावंत, ह्याचंही मला खूप सहकार्य लाभतं. आपला सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
रामदास घरत यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्हाला मेकअप किट आणि टेलरिंगचं पूर्ण साहित्य वाटप करण्यात आले. बरेचदा राजकीय क्षेत्रामध्ये काही वाढदिवस असं मोठ्या पद्धतीत साजरे करतात, केक कापून, केक तलवारीने कापतात, असे बरेच प्रकार होत असतात. भांडणं, दारू, मटण वगैरे, चिकन हे समाजामध्ये आजकाल चालू आहे. पण सरांनी आम्हाला सर्व महिलांना जे रोजगाराचे साहित्य असते, मेकअपचं किट, टेलरिंगचं साहित्य, रील वगैरे ते सगळं वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला भेटवस्तू दिली, त्याबद्दल सरांचे मी आभार मानते. आणि असेच प्रत्येकाने जर वाढदिवस साजरे केले तर याचं समाजाला, गरीब गोरगरिबांना याचा फायदा होईल.
बर्थडे पार्टीला दारू पिऊन मजा मस्ती करतात, तर रामदास घरत, श्री रामदास घरत यांनी त्यांच्या बर्थडेला काही गोरगरिबांना मेकअप किट किंवा टेलरिंग किट देऊन त्यांना आर्थिक मदत केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. अशा सामाजिक लोकांची ह्या जनतेला गरज आहे आणि इथल्या विभागात काही गरीब गोरगरिबांना ह्या सगळ्याची गरज आहे, तर त्याच्यासाठी धन्यवाद.